थंडीचा मोसम आता संपायला सुरुवात झाली असून उष्णता देखील आता एकीकडे वाढत चालली आहे. अशातच जिल्ह्यामध्ये जंगल व वनपट्ट्यात मोठ्या प्रमाणात वनवा लागण्याच्या घटना समोर येत आहेत. यामुळे पर्यावरणाला मोठा धोका निर्माण झाला आहे. पावसाळ्यामध्ये लावलेले रोप व वृक्ष आगीमुळे मोठ्या प्रमाणात नष्ट होतात. पर्यावरण वाचवण्यासाठी जगभरातील देश अब्जो रुपये खर्च करत आहेत. मात्र अशा प्रकारे वनवा लावून त्यावर ही लोक पाणी सोडत आहेत. 2 दिवसापूर्वी वाडा शहराला लागून असलेल्या पौंड्याच्या पाड्याजवळ अज्ञात इसमांनी वनवा पेटवून दिला होता. यामुळे जवळच असलेल्या शाळा आणि परिसरातील लोकवस्तीत भीतीचे वातावरण पसरले होते. शहरात अग्निशमन दलाची गाडी उपलब्ध असल्याने वेळीच अग्निशमन दल पाचारण करण्यात आले व या लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू होते. अखेर आग आटोक्यात आणण्यात यश मिळाले खरे, परंतु यावर शासन, प्रशासन, वन विभाग कारवाई करेल का, असा सवाल सोशल मीडियावर नागरिकांकडून उपस्थित केला जातोय.